जालना शहरातील दुचाकी चोरणारे 2 संशयितांना स्थानिक गुन्हे शाखेने घेतले ताब्यात, 16 दुचाकी केल्या जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आज दिनांक 26 जुलै 2024 शुक्रवार रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास जालना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जालना शहरासह परिसरात व जिल्ह्यात दुचाकी चोरणाऱ्या चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. दिनांक 26 शुक्रवार रोजी जालना शहरामध्ये इसम नामे सय्यद अल्ताफ सय्यद अहमद व 21 वर्षे, राहणार नॅशनल नगर जालना, हा त्याच्या साथीदारासोबत मोटरसायकल चोरी करत असलेल्याबाबत गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने त्याच्या विशाल कॉर्नर छत्रपती संभाजीनगर रोड जालना येथे शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली व गुन्हा करण्यासाठी त्याचा मित्र मोहम्मद फिरोज उर्फ बब्बी कलीमुद्दीन वय 19 वर्षे, राहणार कुचरवटा जालना व एक विधी संघर्ष बालक अशाने मिळून जालना शहरातील मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले. त्यानुसार मोहम्मद फिरोज उर्फ बब्बी कलीमुद्दीन वय 19 वर्ष आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता गुन्ह्यातील विधी संघर्षग्रस्त बालकाने जालना शहरातील विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरी करून आरोपी सय्यद अल्ताफ सय्यद अहमद व मोहम्मद फिरोज उर्फ बब्बी कलीमुद्दीन यांना विक्री कामी आणून दिल्या व सदर मोटरसायकली फायनान्स कंपनीने ओढून आणलेल्या असल्याचे भासून जालना शहरातील नागरिकांना मोटरसायकल विक्री केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. त्यामुळे ज्यांना मोटरसायकल विक्री केल्या त्या इसमाकडून 16 मोटरसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपी वरील 16 मोटरसायकल ह्या सदर बाजार, चंदनजिरा, कदीम जालना, तालुका जालना व हसनाबाद पोलीस ठाणे हद्दीतून चोरी केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, पोलीस निरीक्षक सय्यद मझहर, पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, सुधीर वाघमारे, सागर बाविस्कर, प्रशांत लोखंडे, सतीश श्रीवास, अक्रूर धांडगे, धीरज भोसले, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या वतीने कारवाई करण्यात आली आहे.
वाहन चोरीची एक मोठी समस्या खासकर जालना शहरामध्ये आहे आणि त्याचा आम्हाला भान होतातच आणि त्याच्यामध्ये सोर्स बऱ्याच दिवसापासून लावले होते आणि काल सोर्सची एक टिपवरून आम्ही 16 मोटरसायकल रिकवर करण्यामध्ये पोलिसाला LCBचा पथक होता, त्याच्यामध्ये DSBचे काही लोकांची सोर्स होते, त्या थ्रू आम्हाला सक्सेस भेटलेला आहे. आणि ते सगळे मोटरसायकल यामध्ये 12ची FIR दाखल आहे आणि सगळे सिटीमधले 4-5 पोलीस स्टेशनमधले सगळे ही गाड्या आहे. आणि याच्यामध्ये 3 लोकाला आम्ही ताब्यात घेतलं आहे, दोघाला अटक करत आहोत, एक अल्पवयीन आहे, त्याच्यावर अल्पवयीनप्रमाणे कारवाई केली जाईल. आणि त्याच्यामध्ये अजून मोटरसायकल भेटण्याची आणि अजून जो इतर लोक काही इन्व्हॉल्व आहे असा आम्हाला आतापर्यंत प्रथम सूची माहिती भेटली आहे, त्याच्यावर पण कारवाई केली जाईल.